नमस्कार विद्यार्थी मित्र हो, पालक आणि शिक्षक हो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. NMMS स्पर्धा परीक्षेची तयारी आपण सर्वांनी सुरू केलेलीच आहे. आज आपण mat या पेपरमधील अक्षरांचा सहसंबंध कसा ओळखायचा हे पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूयात. अक्षर गटातील सहसंबंध ओळखणे या प्रश्न प्रकारामध्ये विशिष्ट असे अक्षरगट दिले जातात आणि त्यांचा एकमेकांशी असणारा संबंध ओळखून प्रश्नचिन्हाच्या जागी पर्यायातून येणारा अक्षरगट तुम्हाला ओळखायचा असतो. यामध्ये प्रश्नाची रचना एका विशिष्ट प्रकारे केली जाते. एकूण 4 पदे असतात. या पदांच्या मध्ये पहिले पद, दुसरे पद, तिसरे पद आणि चौथे पद अशी विशिष्ट अशी रचना असते. यामध्ये पहिल्या पदाचा दुसऱ्या पदाशी असणारा संबंध आपल्याला ओळखायचा आहे आणि तसाच संबंध तिसऱ्या पदाचा आणि चौथ्या पदाशी काय करायचा आहे, लावायचा आहे. चौथ्या पदाच्या ठिकाणी इथे प्रश्नचिन्ह दिलं जातं आणि त्याचं उत्तर आपल्याला पर्यायातून शोधायचं आहे. मित्रांनो, पहिल्या पदाचा दुसऱ्या पदाशी असलेला संबंध जर तुम्ही बरोबर ओळखला तर तुम्हाला तिसऱ्या पदाचा चौथ्या पदाशी असलेला संबंध ओळखता येतो. या प्रश्न प्रकारामध्ये इंग्रजी अक्षरमालेवर आधारित सगळे प्रश्न असतात. यासाठी तुम्हाला इंग्रजी अक्षरमालेचे अनुक्रमांक चढत्या आणि उतरत्या क्रमाने माहीत असणे अत्यंत गरजेचे आहे. दिल्या गेलेल्या पहिल्या पदाचा दुसऱ्या पदाशी संबंध जर तुम्ही बरोबर ओळखला आणि तसाच संबंध तुम्ही तिसऱ्या पदाचा चौथ्या पदाशी लावायचा आहे. हा प्रश्न प्रकार समजून घेण्यासाठी आपण काही उदाहरणांचा सराव करू. चला तर मग मित्रांनो, परीक्षेला प्रश्न दिला जातो की पहिला अक्षरगट आणि दुसरा अक्षरगट यामध्ये एक विशिष्ट असा संबंध आहे, तसाच संबंध तिसरा अक्षरगट आणि चौथा अक्षरगट ह्याच्यामध्ये आहे. तर प्रश्नचिन्हाच्या जागी पर्यायातून येणारा योग्य अक्षरगट ओळखा आणि पर्यायाचे वर्तुळ रंगवा. सगळ्यात पहिले आपण अक्षरगट लिहून घेऊया. A B C D I H G F P Q R S आणि इथे तुम्हाला प्रश्नचिन्ह आहे. बघा, हा पहिला अक्षरगट झाला, हा दुसरा. ह्या दोघांच्या मधल्या अगोदर संबंध ओळखायचा आहे. जर बघितलं तर क्रमानेच अक्षर दिलेले आहेत. A B C D, 1 2 3 4 यांचा अनुक्रमांक आहे. त्यानंतर बघा I H G F, I इथे आहे, एच इथे आहे, जी इथे आहे आणि एफ इथे आहे. आता ही जी अक्षरं दिलेली आहेत ही उलट क्रमाने दिलेली आहेत. A B C D हे 1 2 3 4 अशा क्रमाने दिलंय, तर I H G F हे उलट क्रमाने दिलेलं आहे. फक्त याच्यामध्ये काय केलं त्यांनी, 5 नंबरचं म्हणजे ई जे आहे ते त्यांनी काय केलंय, गाळलेलं आहे. तसाच संबंध तुम्हाला समजला की ABCD हे सरळ क्रमाने आहेत अनुक्रमांक आणि I H G F ह्याचे उलट क्रमाने दिलेत, मधलं फक्त ई त्यांनी गाळले. आता बघा तोच संबंध आपल्याला हा तिसऱ्या पदाशी चौथ्या पदात ओळखायचा आहे. P Q R S, इथे PQRS आहे, यामध्ये आपलं टी आता आपण काय करायचंय, गाळायचंय. आणि ही जी पुढची 4 अक्षर आहेत 1 2 3 4 ही काय करायची आहेत, उलट क्रमाने जायची आहेत. बघा उलट क्रमाने जर घेतली तर पहिलं आपलं येणार आहे एक्स, त्यानंतर येणार आहे डब्ल्यू, त्यानंतर येणार आहे व्ही आणि त्यानंतर येणार आहे यू. पर्याय जर बघितला तर तुमचा पर्याय क्रमांक 4 हे तुमच्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. पहिल्याचा दुसऱ्याशी जो संबंध आहे, जसा संबंध आहे तसाच तुम्हाला तिसऱ्या पदाचा चौथ्या पदाशी काढायचा आहे. मित्रांनो, एकूण 4 पदे दिलेले आहेत, यामध्ये सुद्धा पहिल्या पदाचा दुसऱ्या पदाशी संबंध ओळखायचा आहे आणि तोच संबंध तिसऱ्या पदाचा चौथ्या पदाशी लावायचा आहे आणि प्रश्नचिन्हाच्या जागी पर्यायातून उत्तर शोधायचं आहे. पहिले अक्षरगट आपण लिहून घेऊ. D P C I E Y आणि इथे आपल्याला शोधायचं आहे अक्षरगट. बघा अनुक्रमांक जर पहिले आपण अनुक्रमांक लिहून घेऊ. डी चा अनुक्रमांक आहे 4, पी चा अनुक्रमांक आहे 16. पहिले सरळ क्रमाने लिहून घ्यायचे, यामध्ये काय संबंध आहे का तो शोधायचा, जर नसेल तर उलट क्रमाने काय संबंध येतो का तो बघायचा. सी चा अनुक्रमांक आहे 3, आय चा अनुक्रमांक आहे 9, तसंच ई चा अनुक्रमांक तुम्हाला दिलेला आहे 5 आणि वाय चा अनुक्रमांक आहे तुमचा 25. बघा हे अंक लिहितानाच आपल्याला समजलं असेल की 4चा वर्ग हा काय येतो, 16 येतो, तसंच 3चा वर्ग हा 9 येतो, त्याच प्रकारे 5चा वर्ग हा 25 येतो. अशा प्रकारे खालील पर्यायातलं जे उत्तर आहे की जो अनुक्रमांक आणि तो त्याचा वर्ग आहे तो बघायचा आहे. इथे बघा आय दिलेला आहे, आय आणि वाय हे तर झालेलंच आहे, ई आणि वाय, त्यामुळे तुमचा हा पहिला आहे तो काय झाला, चुकीचाच असणार आहे पर्याय. बी आणि डी इथे दिलेला आहे बघा, बी आणि डी हे बरोबर आहे.
बीचा अनुक्रमांक आहे 2 आणि डीचा अनुक्रमांक आहे 4. 2चा वर्ग हा काय असतो, 4 असतो. तरी पण पुढचे पण उत्तर बघा, डी आणि बी हे तर नाहीच आहे, कारण हे उलट दिले, पहिले 4 दिले आणि मग 2 दिले. आपल्याला असं काय झालेलं नाही आहे, पहिले क्रमांक आणि मग त्याचा वर्ग आहे, त्यामुळे हे जे उत्तर आहे ते पण काय आहे, चुकीचं आहे. आणि जी आणि एन, जीचा अनुक्रमांक आहे 7 आणि एनचा अनुक्रमांक आहे 14, याची दुप्पट केलेली आहे, हा वर्ग नाही आहे, त्यामुळे हा पण तुमचा पर्याय काय असणार आहे, चुकीचा असणार आहे. त्यामुळे तुमचा पर्याय क्रमांक बरोबर आहे 2. इथे उत्तर येणार आहे तुमचं बी आणि डी. BGL या अक्षरगटाचा सहसंबंध आहे CIO या अक्षरगटाशी आणि GLT याचा संबंध तुम्हाला शोधायचा आहे पर्यायातून. प्रश्नचिन्हाच्या जागी योग्य पर्याय निवडायचा आहे. पहिले अक्षरगट लिहून घेऊया आपण. BGL CIO GLT आणि तुम्हाला हा अक्षरगट ओळखायचा आहे पुढचा. पहिले या दोघांच्या मध्ये काय संबंध आहे त्याच्या अनुक्रमांक अगोदर लिहून घेऊया. बी चा अनुक्रमांक आहे तुमचा 2, जी चा अनुक्रमांक आहे 7 आणि एल चा अनुक्रमांक आहे 12. त्याचप्रमाणे सी चा अनुक्रमांक आहे 3, आय चा अनुक्रमांक आहे 9 आणि ओ चा अनुक्रमांक आहे 15. आता या दोघांच्या मध्ये काय संबंध आहे ते बघायचं आहे. 2 नंतर इथे 3 आलेला आहेत. बघा 2 मध्ये काय केलेलं आहे त्यांनी, प्लस 1 केलेला आहे, म्हणजे 2 नंतर त्यांनी तिसरं पद घेतलेलं आहे. त्यानंतर 7 8 9 म्हणजे याच्यामध्ये काय केलं त्यांनी, प्लस 2 केलेले आहेत. म्हणजे पहिल्या पदामध्ये पहिल्या अक्षरांच्या गटामध्ये पहिलं अक्षर आहे त्यामध्ये 1 मिळवला आहे. दुसरं अक्षर त्याच्या पुढचं अक्षर घेताना त्यांनी 2 त्यामध्ये ऍड केलेत. त्यानंतर तिसऱ्या अक्षर गटामध्ये त्यांनी बघा 12 13 14 15 म्हणजे अधिक 3 केले. हा संबंध तुम्हाला ओळखता आला की तोच संबंध आपण पुढे लावायचा आहे. आता जी या अक्षर गटामध्ये काय करायचंय, तुम्ही 1 मिळवायचं आहे. जी या अक्षराच्या पुढचं अक्षर बघा, जी मध्ये 1 मिळवलं तर इथे एच येणार आहे. पर्यायाकडे लक्ष ठेवायचं, पहिला पर्याय एच आहे तुमचा, म्हणजे हे 2 पर्याय आहेत, म्हणजे हे 2 पर्याय तुमचे गेले. त्यानंतर जी नंतर काय येतंय, आय नंतर आहे एल, एल चा अनुक्रमांक आहे तुमचा 12. आता एल मध्ये तुम्हाला काय करायचे आहेत, 2 मिळवायचे आहेत, म्हणजे 12 मध्ये 2 मिळवले 13 14, म्हणजे 14व्या अनुक्रमांकाचं तुम्हाला अक्षर येणार आहे, ते येणार आहे तुमचं एन. इथे आलं एच, इथे आलं एन, पर्याय बघायचा तर हा पर्याय आपला असणार आहे उत्तर. हा पण पर्याय गेला तरी पण आपण पुढचं अक्षर काढूया. त्यानंतर टी मध्ये तुमचं येणार आहे अधिक 3 येणार आहे. टीचा अनुक्रमांक बघा 20 आहे. 20 मध्ये 3 मिळवले 21, 22, 23 म्हणजे तुमचं येणार आहे डब्ल्यू. म्हणजे तुमचा अक्षरगट पुढचा चौथा अक्षरगट रिकाम्या प्रश्नचिन्हाच्या जागी असणार आहे एच, एन आणि डब्ल्यू. मित्रांनो, तुम्हाला 4 पदे दिलेली आहेत. यामध्ये पहिल्या पदाचा दुसऱ्या पदाशी जो संबंध आहे तोच संबंध आपल्याला तिसऱ्या पदाचा चौथ्या पदाशी लावायचा आहे आणि प्रश्नचिन्हाच्या जागी पर्यायातून उत्तर शोधायचं आहे. पहिले अक्षरगट लिहून घेऊया. ए हा अंक आहे 1 ए आणि बी, तर तुम्हाला उत्तर शोधायचं आहे. बघा, जर अनुक्रमांक घेतले तर ए चा अनुक्रमांक आहे 1, म्हणून इथे त्यांनी कदाचित 1 लिहिला असेल आणि परत अक्षर ए घेतलंय. जर असा आपण संबंध बघितला की अक्षर आणि त्याचा अनुक्रमांक आणि त्याच्या पुढे तेच अक्षर, तर आपलं उत्तर काय यायला पाहिजे, तर बी चा अनुक्रमांक किती आहे, 2 आहे. मग 2 आणि बी असं जर उत्तर असेल तर आपलं उत्तर बरोबर आहे. पण इथे पर्याय जर बघितले तर पर्यायांमध्ये असा पर्याय नाहीये, म्हणजे आपण काढलेलं हे जे उत्तर आहे ते योग्य नाहीये. मग काय करायचंय बघा, याच्यामध्ये काय आणि संबंध येतो का बघायचं. 1चा वर्ग एकच असतो आणि त्याचा अनुक्रमांक 1चा वर्ग 1 म्हणजे त्याचा अनुक्रमांक 1. तसं 2चा वर्ग 4 असतो. आता 4चा अनुक्रमांक किती असेल, तर इथे उत्तर ऍक्च्युली 4 इथे पाहिजे होतं, पण पर्यायामध्ये इथे पण 4 नाही आहेत. बघा कुठेही तुम्हाला 4 दिसत नाहीयेत, म्हणजे वर्ग पण काय आहे तुमचं, वर्ग आणि उत्तर जर काढलं तर हे पण तुमचं काय येणार आहे, चुकीचं येणार आहे. आता घन करून बघू. बघा 1चा घन 1 असणार आहे आणि 1 हा अनुक्रमांक असलेलं अक्षर आहे ए. तोच संबंध पुढे लागतो का बघूया आपण. बीचा अनुक्रमांक आहे 2, 2चा घन हा काय असणार आहे तुमचा 8 असणार आहे. 8 असलेलं तुमचं इथे उत्तर आहे, म्हणजे घनाचं असू शकतं. आणि 8 अनुक्रमांक असलेलं जे अक्षर आहे ते म्हणजे तुमचं काय आहे, एच आहे. म्हणजे तुमचं उत्तर येणार आहे पर्याय क्रमांक 1. ज्यावेळी अक्षर आणि अंक असे अक्षरगट म्हणून दिले जातात त्यावेळी एखाद्या संख्येचा एखाद्या अक्षराचा अनुक्रमांक हा त्याचा वर्ग असू शकतो, घन असू शकतो.
मित्रांनो, पहिला अक्षर गटाचा दुसऱ्या अक्षर गटाशी असलेला संबंध ओळखून तोच संबंध तुम्हाला तिसऱ्या अक्षर गटाचा चौथ्या अक्षर गटाशी लावायचा आहे आणि पर्यायातून उत्तर शोधायचं आहे. पहिले अक्षरगट लिहून घेऊया. A Z Y B M N O L C X W D आणि इथे तुम्हाला दुसरा अक्षरगट शोधायचा आहे. पहिले अनुक्रमांक बघा. ए चा अनुक्रमांक आहे 1, त्यानंतर झेडचा अनुक्रमांक आहे 26, पण त्यांनी पाठीमागून घेतले म्हणजे उतरत्या क्रमाने घेतलेला आहे. त्यानंतर वायचा अनुक्रमांक आहे 2 आणि चढत्या क्रमाने घेतले तर बीचा अनुक्रमांक आहे 2. म्हणजे त्यांनी पहिल्यांदा चढत्या क्रमाने, मग उतरत्या क्रमाने, परत उतरत्या क्रमाने आणि चढत्या क्रमाने असं अक्षर घेतलेलं आहे. आणि पहिलं जर 1 असेल तर त्याच्यानंतर वाय हे 2 नंबर म्हणजे पाठीमागून 2 नंबरचं अक्षर त्यांनी असा गट घेतलेला आहे. तोच संबंध ह्याच्याशी लागतो का बघूया आपण. एमचा अनुक्रमांक जर आपण आता असंच घ्यायचं म्हणजे पहिल्यांदा चढत्या क्रमाने, मग उतरत्या क्रमाने, परत उतरत्या क्रमाने आणि मग चढत्या क्रमाने असे अनुक्रमांक येतात का ते पहिले बघायचं. बघा, एमचा अनुक्रमांक आहे सरळ 13 आणि उतरत्या क्रमाने एनचा अनुक्रमांक सुद्धा आहे 13. त्यानंतर ओचा अनुक्रमांक आहे तुमचा सरळ जर बघितलं उतरत्या क्रमाने आहे ओचा अनुक्रमांक 12 आणि एलचा अनुक्रमांक चढत्या क्रमाने घेतलं तर तो आहे 12. म्हणजे बघा 13 आणि 12 म्हणजे पहिल्यांदा 1 2 घेतलंय आणि त्यानंतर त्यांनी क्रम बदललाय म्हणजे 12 13 आणि 12 घेतलेला आहे. म्हणजे आता संबंध समजला. आता हाच संबंध आपण पुढे कंटिन्यू करायचा आहे. बघा सीचा अनुक्रमांक आता हे पण इथं पण असंच घ्यायचंय, चढत्या क्रमाने, मग उतरत्या क्रमाने, उतरत्या क्रमाने आणि चढत्या क्रमाने. बघा सीचा अनुक्रमांक जर चढत्या क्रमाने घेतला तर तो आहे 3 आणि एक्सचा अनुक्रमांक उतरत्या क्रमाने घेतला तर तो आहे 3. आता उतरत्या क्रमाने डब्ल्यू 4 आहे आणि डी पण काय आहे चढत्या क्रमाने 4 आहे. आता आपल्याला 3 आणि 4 आहे. आता जो पुढचा गट घ्यायचा आहे आपल्याला तो काय असणार आहे, म्हणजे पहिले कमी मोठी संख्या आणि मग नंतर असणार आहे त्याच्यानंतरच्या जे प्रमाणे येणार आहे त्याच्यापेक्षा लहान संख्या असणार आहे. त्यासाठी तुम्हाला पर्याय पहिले लिहून घ्यावे लागतील. परीक्षेमध्ये पर्याय लिहायची काही गरज नाहीये. तुम्ही पर्यायाच्या खाली इथे जागा असते तिथे तुम्ही काय करू शकताय, अनुक्रमांक मांडून पटकन उत्तर काढू शकताय.
Q J J Q R I. पहिले ह्यांचं बघूया, यातलं उत्तर येते काय. पहिलं सेम तसाच क्रम ठेवायचा आहे, पहिला चढता मग उतरता मग उतरता मग चढता. बघा आयचा अनुक्रमांक चढत्या क्रमाने घेतला तर तो आहे 9, आरचा अनुक्रमांक उतरत्या क्रमाने घेतला तर तो सुद्धा आहे 9, त्यानंतर एसचा अनुक्रमांक उतरत्या क्रमाने घेतला तर तो आहे 8 आणि एचचा अनुक्रमांक घेतला तर तो आहे 8. आता इथे बघा 9 आणि 8 असं झालेलं आहे. इथे पहिले 1 आणि 2 होतं म्हणजे इथे 3 आणि 4 आहे, त्यानंतर 13 आणि 12 आहे. पुढचं पण करून बघूया तसंच. बघा चढता उतरता उतरता आणि परत चढता. केचा अनुक्रमांक आहे तुमचा चढता जर बघितला तर 11, पीचा अनुक्रमांक उतरता बघितला तर तो सुद्धा आहे 11, क्यूचा अनुक्रमांक जर बघितला तर तो आहे 10 आणि जेचा जर सरळ क्रमाने अनुक्रमांक बघितला तर 10. आता हा गट आणि हा गट हे दोन्ही गटांच्या मध्ये बघा 9 8 11 10 असे आहेत. म्हणजे तुम्हाला इथे जर 1 आणि 13 यांचा जर संबंध आपल्याला जर बघायचा असेल तर ह्याच्यानंतर बघा 1 2, त्याच्यानंतर त्यांनी काय घेतले 3 4 घेतलेलं आहे. तसं 12 13 12 म्हणजे याच्यानंतरचा जो गट असणार आहे तुमचा काय असणार आहे 11 10. त्यांनी संबंध कसा जोडलाय बघा, 1 2 हे जे जर गट घेतला 1 2 याच्या पुढचं जे पद आहे ते त्यांनी काय घेतले तिसरं चौथं घेतलेलं आहे. तसं इथे त्यांनी 13 आणि 12 घेतलेलं आहे, म्हणजे ह्याच्या पुढचं जे तुमचं पद येणार आहे ते असणार आहे 11 आणि 10. म्हणजे तुमचा इथे जो पर्याय येणार आहे तो येणार आहे के पी क्यू आणि जे. मित्रांनो, पहिल्या अक्षरगटाचा संबंध दुसऱ्या अक्षरगटाशी जो आहे तोच संबंध तुम्हाला तिसऱ्याचा चौथ्याशी शोधायचा आहे आणि प्रश्नचिन्हाच्या जागी पर्यायातून योग्य उत्तर शोधायचं आहे. पहिले अक्षरगट लिहून घेऊया. A Y C M O K D V F आणि ते प्रश्नचिन्हाच्या जागी तुम्हाला अक्षरगट शोधायचा आहे. अक्षरांचा क्रम समजून घेऊया. बघा, पहिले अक्षर आहे अनुक्रमांक 1 आहे, नंतर वाय, वाय अनुक्रमांक 2 आहे पण उलट्या क्रमाने दिले, म्हणजे हे चढत्या क्रमाने आणि हे उतरत्या क्रमाने त्यांनी 2 घेतलेलं आहे. आणि परत 3 आहे ते काय घेतलेलं आहे, सरळ सीचा अनुक्रमांक 3 म्हणजे हे काय घेतलंय, परत चढत्या क्रमाने घेतलेलं आहे. त्यानंतर आहे तुमचं एम, एम आहे त्याचा अनुक्रमांक आहे 13. असाच संबंध येतो का ते बघायचे आता आपल्याला. 13, 13 नंतर ओचा अनुक्रमांक पाठीमागून आहे 12 आणि के चा अनुक्रमांक आहे 11. बघा 1 2 3, तसं त्यांनी हे काय केलंय 11 12 13 उलट्या बाजूने घेतलेले आहेत. त्यानंतर ह्याचे अनुक्रमांक बघूया आपण. इथे तसाच क्रम आहे का बघायचं, पहिले चढता मग उतरता आणि मग परत चढता. बघा डी चा अनुक्रमांक आहे 4, नंतर व्ही चा अनुक्रमांक आहे 5 आणि एफ चा अनुक्रमांक आहे 6. आता इथे बघा 1 2 3, त्यानंतर आलेलं आहे 4 5 6. आता जे पुढचं पद असणार आहे तुमचं 13 12 11, म्हणजे इथे 10व्या नंबरचा अनुक्रमांक, मग 9 नंबरचा अनुक्रमांक आणि 8 नंबरचा अनुक्रमांक. पण जाताना आपल्याला कसे करायचे आहेत, अनुक्रमांक पहिला आहे तो चढता घ्यायचा आहे, मग घ्यायचा आहे उतरता आणि परत घ्यायचा आहे चढता. हे लक्षात आलं का बघा, 1 2 3, त्याच्यानंतर त्यांनी 4 5 6 घेतलेलं आहे, म्हणजे पहिलं पद आणि त्यांनी तिसरं पद याच्यामध्ये 1 2 3 4 5 6 घेतलंय. तसंच 13 12 11, आता उलट क्रमानेच आपल्याला द्यायचं आहे 10 9 8. आता दहावं अक्षर जे आहे ते तुम्हाला चढत्या क्रमाने असणार आहे जे. पर्यायांकडे लक्ष द्यायचं कारण चौथा पर्यायामध्ये फक्त जे आहे, म्हणजे हा पर्याय आपला उत्तर असणार आहे. त्यानंतर बघा 9, 9 हे काय घ्यायचंय आपल्याला, उतरत्या क्रमाने घ्यायचंय. उतरत्या क्रमाने 9वं अक्षर आहे ते म्हणजे आर आहे आणि चढत्या क्रमाने 8वं अक्षर आहे ते म्हणजे आहे एच. म्हणजे तुमचा पर्याय क्रमांक 4 जो आहे JRH हे तुमचं काय असणार आहे, उत्तर असणार आहे. पहिल्या अक्षर गटाचा दुसऱ्या अक्षर गटाशी संबंध ओळखून तोच संबंध तिसऱ्या अक्षर गटाचा चौथ्या अक्षर गटाशी लावायचा आहे आणि प्रश्नचिन्हाच्या जागी पर्यायातून येणारा योग्य अक्षरगट निवडायचा आहे. पहिले अक्षरगट लिहून घेऊया. D A M A X J N U R आणि तुम्हाला इथे चौथा अक्षरगट ओळखायचा आहे. बघा, अनुक्रमांक पहिले लिहून घेऊया. डी चा अनुक्रमांक आहे 4, ए चा अनुक्रमांक आहे 1 आणि एम चा अनुक्रमांक आहे 13. त्यानंतर ह्याचा संबंध बघायचा. ए चा अनुक्रमांक आहे 1, एक्स चा अनुक्रमांक आहे 24 आणि जे चा अनुक्रमांक आहे 10. बघा, जर तुम्ही अनुक्रमांक बघितले तर ह्या 4 मधून जर समजा 3 मी वजा केले तर मला पुढचं म्हणजे इथे डी आहे, डी पासून 1 2 3, 3 अक्षरगट जर मी पाठीमागं गेले तर मला ए येतं, म्हणजे इथे वजा 3 केलेले आहेत. त्याचप्रमाणे जर ए मधून समजा मी वजा 3 केले तर माझ्या पाठीमागचं येईल, म्हणजे इथे ए आहे, हे 1, हे 2 आणि हे तिसरं अक्षर म्हणजे इथे एक्स आलेला आहे. त्यानंतर एम मधून सुद्धा ज्यावेळी मी 3 वजा करणार म्हणजे इथे एम आहे, या एम मधून वजा 3 केले 1 2 3 म्हणजे 10वं अक्षर तुमचं काय आलेलं आहे, जे आलेलं आहे. म्हणजे पाठीमागे त्यांनी 3 3 अक्षरं काय घेतलेत, पाठीमागे गेलेले आहेत. तसंच ह्याचे अनुक्रमांक बघूया. एन चा अनुक्रमांक आहे 14, यू चा अनुक्रमांक आहे 21 आणि आर चा अनुक्रमांक आहे 18. तसंच यातून वजा 3 करायचे आहेत प्रत्येकातून. आता एन इथे आहे, एन मधून 1 2 3 म्हणजे इथे 11 होईल. 11व्या अनुक्रमांकाचं तुम्हाला इथे येईल ते म्हणजे असणार आहे के. त्यानंतर 21 मधून पण काय करायचे आहेत, वजा पाठीमागे 3 जायचं आहे, इथे 21 आहे, 1 2 3 म्हणजे इथे येणार आहे तुमचं 18 अनुक्रमांकाचं अक्षर आहे तुमचं आर. आणि 18व्या अनुक्रमांकातनं परत काय करायचे आहेत, वजा 3 करायचे आहेत, म्हणजे हे 18वा अनुक्रमांक आहे, 1 2 आणि 3 म्हणजे तुमचं येणार आहे 15वा अनुक्रमांकाचं अक्षर आणि ते असणार आहे तुमचं ओ. जर पर्याय बघितले तर के हा पर्याय असलेला हाच एक पर्याय आहे आणि हे आपलं असणार आहे उत्तर.
मित्रांनो, अक्षर गटातील सहसंबंध जर तुम्हाला ओळखायचे असेल तर परीक्षेच्या वेळी तुम्ही इंग्रजी अक्षरमाला रफ कामासाठी दिलेल्या कागदावर तुम्ही लिहून त्याचे अनुक्रमांक चढत्या आणि उतरत्या क्रमाने लिहू शकता आणि हे प्रश्न अगदी सोप्या पद्धतीने सोडवू शकता. परीक्षेच्या वेळी पहिल्या पदाचा दुसऱ्या पदाशी असणारा संबंध जर तुम्ही बरोबर ओळखला तर तिसऱ्याचा चौथ्याशी असणारा संबंध तुम्ही पटकन ओळखू शकता. असे प्रश्न सरावावर फार अवलंबून असतात, त्यामुळे मार्गदर्शिकेतील प्रश्नांचा भरपूर सराव करा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you.